नमस्कार सगळ्यांना, तर मी आली आहे माहेरी आणि आज करणार आहे जीवनचं kelvan. तर त्याचा छोटासा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते तोरण लावणं चालू आहे. तिथं का बरं लावते? आपल्याला त्याच्या सजावटला लावायचे आहे ना. आधी ऑलरेडीच खिळे बनवून ठेवले ना, खिळे बनवून ठेवले ना आधीच. हे बघा, डायरेक्ट ऑलरेडीच घेतलेले. हे मस्त सिस्टीम आहे बरं का. मी आता माझ्या घराला लावीन हे, असं छान दिसतंय. बघा, तोरण लावून झाले आहेत आणि मेन दरवाजाचं बाकी आहे अजून आणायचं. ते आल्यावरती आपण मग इथं लावून घेऊ. आणि बघा नवरदेव काय करतोय.
सगळं घर कसं सजलेलं.
लावते मध्ये बाकी.
हे लाव, छोटे छोटे.
हा, इथं लावून अशी आणि एक लाव अशी.
ताई, तू नाव लिहिणार आहे ना?
हा, तर मग लोक ना ते अशी वरती लावणं. हा, आता रांगोळी वगैरे काढायची आहे, ती रांगोळी सुद्धा काढू. तर ढेंटडे. दुपारी आम्ही हळदीचं ताट तयार करून घेतलं. सोप्यात सोपं, अगदी 5 मिनिटात आम्ही ते बनवलं होतं आणि सगळी तयारी झाली होती. आणि त्याआधी बघा, ज्ञानीचं बोरन्हान करायचं होतं, ते सुद्धा करून घेतलं. आणि तर लाडू बांधायला चालू आहे आता. आई आणि भाग्यश्री दराबा चोळत आहे आणि त्याच्यानंतर मग लाडू बांधू. बघा, अगदी मऊ मस्त होत आहे. घरातील सर्वात छोटे बालकलाकार म्हणजे उर्वी आणि ज्ञानेश, ते सुद्धा लाडू बनवणं चालू होतं. आम्ही जे लाडू बनवत होतो त्यावरती ते दाणे चिपकत होते. त्यानंतर भूमीसुद्धा लाडू बनवत होती आणि सगळेजणी आम्ही बसलो होतो. आणि लगन घर म्हटलं की जसं घवघव लागतं ना, तसंच लागत होतं. इतकं छान वाटत होतं. घरा म्हणजे असं गावी कोण गेल्यानंतर असं शहरामध्ये येऊच वाटत नाही, तसं लगन घरामध्येही अगदी छान असं सगळेजण आलेले. त्यानंतर घरातली कामं चालू होती आणि संध्याकाळी बघा, असं काहीतरी आपलं घर सजवलेलं होतं आणि जो तो त्याची त्याच्या कामामध्ये बिझी होतं. तर चला, तुम्हाला दाखवते. सुरुवातीला बघा, हे आहे समोरचं स्पेस. त्यामध्ये बघा, या दोघींचा डान्स चालू आहे, म्हणजे मावशी आणि मुलगी असं चालू आहे. आणि इथं गप्पा चालू आहे लेडीजच्या. आणि बघा, इथं बॅगाज वगैरे पडलेल्या आहेत. आणि त्यानंतर आईची सकाळची स्वयंपाकाची तयारी चालू होती.